हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार आपण सगळे सण साजरे करतो. त्याच सणात रक्षाबंधन हा सणही आपण साजरे करतो. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक सणाचं एक विशिष्ट असं महत्त्व आहे आणि रक्षाबंधनाचं महत्त्व काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. एक होता राजा. त्या राजाचं नाव होतं बळीराजा. त्यानं एकूण 110 यज्ञ केली आणि एक ताकद निर्माण केली. आणि त्या बळीराजानं त्या यज्ञातून एवढी ताकद निर्माण केली की देवांनासुद्धा भीती वाटायला लागली की हा बळीराजा आमचा स्वर्ग ताब्यात घेईल. एवढी ताकद त्या बळीराजानं त्या यज्ञातून निर्माण केली होती. तेव्हा सगळे देव विष्णूंकडे गेले आणि झालेला हा सगळा प्रकार त्यांनी विष्णूंना सांगितला. आणि त्यावेळी विष्णुदेवांनी एक अवतार निर्माण केला आणि तो म्हणजे वामन अवतार. वामन अवतार विष्णुदेवांनी धारण केला आणि ते बळीराजाकडे गेले. बळीराजा हा फार दानशूर होता. वामन अवतारातल्या विष्णुदेवांना तो म्हणाला, मागा, तुम्हाला काय हवंय? तेव्हा वामन अवतारातील विष्णुदेव राजाला म्हणाले की मला फक्त 3 पावले जागा दे. बळीराजा हो म्हणाला. पहिलं पाऊल वामन देवांनी टाकलं ते संपूर्ण पृथ्वी घेतली. दुसरं पाऊल वामन देवांनी टाकलं ते पूर्ण स्वर्ग घेतला. तिसरं पाऊल टाकायच्या वेळी बळीराजा घाबरला, मी दिलेला वर आता खोटा ठरणार, त्यामुळे त्याला भीती वाटली. तेव्हा बळीराजा फार हुशार होता. त्यानं वामन देवांच्या समोर डोकं ठेवलं आणि वामनदेवांनी तिसरं पाऊल बळीराजाच्या डोक्यावर ठेवलं. आता बळीराजाला राहण्यासाठी स्वर्गही नव्हता आणि पृथ्वीही नव्हती. आता त्याला राहण्यासाठी पाताळात जावं लागणार होतं. बळीराजा फार बुद्धिशाली होता. त्यानं वामन अवतारातील विष्णुदेवांना ओळखलं होतं, कारण तो विष्णुदेवांचा फार मोठा भक्त होता. पाताळात जाता जाता बळीराजानं भगवान विष्णूंकडून वचन घेतलं की तुम्हीही माझ्याबरोबर पाताळात राहायला चला. हाहाकार माजला की आता विष्णुदेव पाताळात राहायला गेलेत, आता पूर्ण पृथ्वीचं काय होणार? कारण अखंड पृथ्वीला अन्नदानाचं आणि रक्षणाचं कार्य हे भगवान श्री विष्णूंचं आहे. इकडे स्वर्गलोकात लक्ष्मी मातेला प्रश्न पडला की आता करायचं काय? तेव्हा लक्ष्मी माता नारद मुनींकडे गेली आणि नारद मुनींना म्हणाल्या की काहीतरी उपाय आता या गोष्टीवरती तुम्ही मला सांगा. त्यावेळी नारद मुनींनी लक्ष्मी मातेला सांगितलं की तुम्ही खाली पाताळात जाऊन बळीराजाला राखी बांधा आणि राखी बांधल्यानंतर बळीराजाकडून तुम्ही वचन घ्या. बळीराजा हा वचन पाळणारा राजा आहे.
नारद मुनींचं हे वाक्य ऐकून लक्ष्मी माता खाली पाताळात गेल्या व त्यांनी बळीराजाला राखी बांधली. राखी बांधल्यानंतर बळीराजाने त्यांना बहीण मानून वर मागण्यास सांगितले. त्यावेळी लक्ष्मी माता बळीराजाला म्हणाली की मला माझे स्वामी म्हणजेच माझा पती मला परत द्या. हे वाक्य ऐकून बळीराजाने भगवान श्री विष्णूंना परत जाण्याचा अधिकार दिला आणि तेव्हाच लक्ष्मी माता आणि विष्णुदेव परत माघारी आले क्षीरसागरामध्ये. आणि हा दिवस होता नारळी पौर्णिमेचा. आणि म्हणूनच लक्ष्मी मातेने बळीराजाला राखी बांधली तो दिवस म्हणजेच नारळी पौर्णिमेचा. आणि म्हणूनच याच दिवशी नारळी पौर्णिमेला बहीण भावाला राखी बांधते. अजून एक पौराणिक कथा आहे आणि ती कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, म्हणजेच ऐकूया. तुम्ही पण तुमच्या भावाला या मंगलदिनी राखी बांधून घ्या. Thank you.